सॉरी नोट्स, सॉरी आवाज येत नाहीये म्हणून. आता येतोय आवाज? Hello, check check sound check, आवाज येतोय? हॅलो, आवाज येतोय आता? आता येतोय आवाज? येस येस असा रिप्लाय द्या. आवाज येत असेल तर येस असा रिप्लाय द्या. आवाज येत असेल तर येस असा रिप्लाय द्या. आला आला, yes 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 yes, okay. अजूनही नो साऊंड येतोय, काही लोक म्हणतात आला आला, yes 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 yes. चला, मॅक्सिमम लोकांचा येस रिप्लाय आला, याचा अर्थ ऑडिबल आहे. मी माझ्याकडनं साऊंड म्यूट राहिला होता, त्याच्यामुळे चुकून तो बरं झालं तुम्ही सांगितलं. त्याच्यामुळे मी कन्फर्मेशन घेत असतो, कधी कधी चुकून राहता गडबडीमध्ये, कारण आत्ताच एम्प्लॉईंचं आमचं लाईव्ह ट्रेनिंग संपलं, पावणे आठ वाजले लाईव्ह ट्रेनिंग संपायला, आणि लगेच परत मी पाच मिनिटामध्ये रेडी होऊन परत आठला दहा कमी असताना आत्ताच नुकतंच एम्प्लॉईंचं लाईव्ह ट्रेनिंग होतं सगळ्यांचं, आणि लगेच मी लाईव्ह परत तुमच्याशी ट्रेनिंगला आलो. हे ऑनलाईन झाल्यापासून खूप सोपं झालंय. पहिलं म्हणजे खूप लोकांचा त्रास कमी झाला म्हणजे ह्या ऑनलाईनमुळे. चला, चारशे एकतीस लोक आपल्याला लाईव्ह आलेले आहेत, बाकीच्याही मंडळी आपल्या लाईव्ह येतील. प्रणव लोंढे सर, मराठी माणसासाठी तुम्ही खूप करता, मला अभिमान आहे. चला प्रणव सर धन्यवाद. जेवढं आपल्याकडे आहे तेवढं आपण ओपन माइंडेडने दिलं पाहिजे, आणि जितकं आपण देतो प्रणव सर तितकं आपल्याकडे परत येतं. हा निसर्गाचा नियम आहे. त्याच्यामुळे पेरलं तर उगवतंय, आपण दिलं तर आपल्याला मिळणार आहे, आणि ते अनेक पटीने मिळतं. त्याच्यामुळे आणि माणसाने ओपन माइंडेड राहिलं पाहिजे, कारण जेवढं नशिबात आहे आपल्याला ते मिळणारच आहे. आपल्या नशिबातलं कुणीही चोरू शकत नाही, कोणीही घेऊन जाऊ शकत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे ओपन माइंडेड राहायचं, बिंदास द्यायचं आपल्याकडे जे आहे ते.
आणि जेव्हापासून मी ओपन माइंडेड झालो मित्रांनो तेव्हापासून खूप म्हणजे कमीत कमी एवढं म्हणजे असं असं वाटतं की यार आपण काही न करता इतक्या पटीमध्ये पैसा येतो आपल्याकडे की विचार करू शकत नाही मित्रांनो, एवढा पैसा येत राहतो आपल्याकडे जर आपण ओपन माइंडेड असेल आणि आपण जर खरंच नेचरला द्यायला तयार असेल आणि आपलं मन जर साफ असेल, आपली नीतिमत्ता जर चांगली असेल मित्रांनो, तर परमेश्वर परीक्षा घेत असतो आणि वेळ प्रत्येकाची येत असते. म्हणून आपल्याला सगळ्यांनी जेवढं आपल्या परीने चांगलं करता येईल मित्रांनो तेवढ्या परीने आपण चांगलं केलं पाहिजे. समाधान सर मी चला एक हजार एक लोक लाईव्ह आलेले आहेत आणि तीनशे तीन लाईक आहेत फक्त. चला एक हजार लाईक्स पाहिजे. एक हजार लाईक आले की आपण मेन टॉपिक सुरुवात करू, तोपर्यंत गप्पा मारू. चला प्रत्येकाने लाईक द्यायचे. तीनशे पाच लाईक आलेले आहेत, सातशे लोकांनी लाईक करायचे विसरलेले आहेत. पटकन चॅट बॉक्स क्लोज करा, लाईक बटन वरती क्लिक करा. एक हजार लाईक आले की आपण पुढे लगेच टॉपिक स्टार्ट करू. सर माझा कायम स्टॉप लॉस हिट होतो. संतोष सर तुमच्याकडे स्ट्रॅटेजी नाहीये म्हणून स्टॉप लॉस हिट होतो. जर एंट्री एक्झिट साठी जर आपल्याकडे प्रॉपर स्ट्रॅटेजी असेल तर आपले कमीत कमी स्टॉप लॉस हिट होतात. त्याच्यामुळे आपल्याकडे ट्रेडिंगसाठी स्ट्रॅटेजी असली पाहिजे, ट्रेडिंगसाठी आपल्याकडे प्रॉपर प्लॅन असला पाहिजे आणि डिसिप्लिन असलं पाहिजे, रिस्क मॅनेजमेंट असलं पाहिजे आणि आपल्याकडे सायकोलॉजी आपली परफेक्ट पाहिजे ट्रेडिंगसाठी, तरच ट्रेडर. नाही तर असं तुम्ही किती हुशार असू द्या, ट्रेडिंग मधून पैसे कमवू शकत नाही. जर स्ट्रॅटेजी, डिसिप्लिन, रिस्क मॅनेजमेंट नसेल तुमच्याकडं तर तुमच्याकडं ट्रेडिंगमध्ये माणूस पैसे कमवू शकत नाही, हे सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवा. त्याच्यामुळं लिव्हरेज सर माझं पतंजलीनं घेतला. फास्ट कमेंट येत आहेत, मला कमेंट वाचता येतात. लिव्हरेज आणि मार्जिन एक्सप्लेन. लिव्हरेज म्हणजे काय? म्हणजे लिव्हरेज म्हणजे आपल्याला किती टाइम्स लिमिट मिळतं. लिमिट म्हणजे समजा आपल्या अकाउंटला जर एक लाख रुपये असतील तर आपण इंट्राडे मध्ये आपल्याला twenty to forty times limit मिळतं. म्हणजे एक लाखावरती आपण वीस ते चाळीस लाखाचा माल इंट्राडे साठी खरेदी करू शकतो, त्याला म्हणायचं लिमिट. आणि दुसरं म्हणजे मार्जिन असतं. मार्जिन म्हणजे समजा आपल्याला कॅरी करायचंय, आज पोझिशन घेतली आपल्याला आजच्या आज नाही क्लोज करायची, समजा आपल्याला ती उद्या विकायची आहे, परवा विकायची किंवा दोन तीन दिवसामध्ये विकायची, त्याला म्हणायचं मार्जिन. मग मार्जिन आपल्याला three to four times margin मिळतं. इंट्राडे साठी लिमिट वीस ते चाळीस पट मिळतं आणि पोझिशन कॅरी करायसाठी तुम्हाला लिमिट, पोझिशन कॅरी करायसाठी लिमिट असतं साधारणतः इंट्राडे साठी लिमिट मिळतं वीस ते चाळीस पट आणि पोझिशन कॅरी करायसाठी मार्जिन मिळतं तुम्हाला तीन ते चार पट, तीन ते चार पट तुम्हाला मार्जिन मिळतं. पंढरपूरमध्ये सर सर आपला पंढरपूरमध्ये आपली ब्रांच ओपन होते. कोर्सेस हे आपल्या लाईव्ह असतात, कोर्सेस हे आपल्या हेड ऑफिसवरून लाईव्ह तुम्हाला घेतले जातात. त्याच्यामुळे कुठेही ब्रांच ओपन झाली तरी तुम्हाला ब्रांचला यायची जायची गरज नाहीये. आता सगळं जमाना बदललाय, आपण सुद्धा बदललं पाहिजे. ऑनलाईन ट्रेनिंग असतं, जसं मी आता तुम्हाला शिकवतोय तशाच पद्धतीने ऑनलाईन ट्रेनिंग असतं आणि खूप लोकांना छान समजतं, व्यवस्थित लोक खूप सॅटिस्फाईड आहेत आपल्या कोर्समध्ये.
आणि लोकांची अक्षरशः पीएचडी होते आपल्या कोर्समध्ये. एवढं डीपमध्ये आपण कोर्स कंटेंट बनवलेले आहेत. मागच्या चौदा वर्षापासून आपण सगळे टॉपिक डेव्हलप करतोय आणि चौदा वर्षाची मित्रांनो तपश्चर्या आहे. एवढं जबरदस्त परफेक्ट प्रोडक्ट आहे आपलं कोर्सचं. त्याच्यामध्ये खूप लोक म्हणजे अक्षरशः एवढं नॉलेज मिळतं की विचार करू शकत नाही, एवढं प्रॉपर नॉलेज तुम्हाला त्याच्यामध्ये मिळणार आहे. खूप जबरदस्त सगळ्या गोष्टी होणार आहेत. आपण जर डिलिव्हरीमध्ये शेअर घेतले, डिलिव्हरीमध्ये शेअर घेतले तर टी प्लस टू, आज शेअर घेतले टी म्हणजे आणि टी प्लस टू म्हणजे ट्रान्झॅक्शन डे आणि प्लस टू डेज, ट्रान्झॅक्शन दिवस प्लस पुढचे दोन दिवस, असं आपल्याला दोन दिवसामध्ये आपल्या डीमॅटला शेअर्स जमा होतात शेअर्स खरेदी केल्यानंतर. स्विंग ट्रेडिंग म्हणजे काय? स्विंग ट्रेडिंग म्हणजे स्विंग ट्रेडिंग म्हणजे मित्रांनो स्विंग ट्रेडिंग म्हणजे आपण आज खरेदी केलं, साधारणतः दोन चार दिवसामध्ये विकायचं, एक आठवड्याभरामध्ये विकायचं, त्याला म्हणायचं स्विंग ट्रेडिंग. इंट्राडे म्हणजे आजची आज, स्विंग ट्रेडिंग म्हणजे आज घेतलं दोन चार दिवसामध्ये विकायचं, आठवड्यामध्ये विकायचं, त्याला म्हणायचं स्विंग ट्रेडिंग. पोझिशनल ट्रेडिंग म्हणजे आज घेतलं साधारणतः आठवडा, दोन आठवडा, पाच आठवडे, महिना, दोन महिने, त्याला म्हणायचं सात महिने, आठ महिने, वर्षापर्यंत पोझिशनल ट्रेडिंग. आणि एक वर्षाच्या पुढे त्याला म्हणायचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. एक वर्षाच्या पुढे जर आपण पोझिशन ठेवली तर त्याला म्हणायचं लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट. आणि अजून दुसरा एक प्रकार असतो स्केल्पिंग. स्केल्पिंग म्हणजे पाच दहा मिनिटं, पंधरा मिनिटं मॅक्सिमम, पंधरा मिनिटामधून मार्केटमध्ये टर्मिनल ओपन करायचा, पंधरा मिनिटामध्ये क्लोज करायचा, त्याला म्हणायचं स्केल्पिंग. एक दोन पाच मिनिटामध्ये ट्रेड करून बाहेर पडायचं, त्याला म्हणायचं स्केल्पिंग. असे ट्रेडिंगचे मित्रांनो वेगवेगळे प्रकार असतात. कॅन्डल चार्ट बद्दल सांगा सर. आपण कॅन्डल स्टिक चार्ट बद्दल एक व्हिडिओ बनवलेला आहे, दोन तीन व्हिडिओ आपण ऑलरेडी टाकलेले आहेत आपल्या ह्या चॅनलवरती कॅन्डल स्टिक चार्ट वरती. तर ते कॅन्डल स्टिक चार्टचे व्हिडिओ तुम्ही आपल्या ह्याच्यामध्ये पहा, आपण ऑलरेडी त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. डोजी बद्दल सांगा, कॅन्डलचे पॅटर्न, डोजी बद्दल पण सांगेल मी. Candle stick pattern, chart pattern आपण त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ घेऊ. झूम ऍप आपण वापरतो, झूम ऍप चायना ऍप आहे, पण आमचं जे एवढ्या चार पाच वर्षापासून जे आपण सॉफ्टवेअर इंटिग्रेट केलेलं आहे त्याच्यामुळे थोडं मायग्रेट करायला वेळ लागेल. ऑलरेडी आपण ज्या कंपनीकडनं आपलं कॉन्ट्रॅक्ट आहे, टीच एडिसन कंपनी आहे, तर त्यांनी ऑलरेडी दुसऱ्या ऍपवरती त्यांचं इंटिग्रेशन, त्यांचं सगळं शिफ्ट करायचं काम चाललेलं आहे. एक दोन चार महिन्यामध्ये बहुतेक ते व्हायला पाहिजे. मग त्यानंतर आपलं ऍप झूम वरून आपण शिफ्ट होऊ. पण जोपर्यंत वरतून सर्व्हिस होत नाही तोपर्यंत आपलं काम बंद पडता कामा नये, आपलं काम महत्वाचं आहे. त्याच्यामुळे एक चार पाच महिने लागतील, चार ते सहा महिने लागतील जास्तीत जास्त झूम ऍपचं आपल्याला शिफ्ट व्हायला. चायना ऍप आहे, मलाही खूप वाईट वाटतं, मला मीही त्या विरोधातच आहे. बाकीचे सगळे मी चायना ऍप डिलीट केलेले आहेत माझ्या मोबाईल ऍप मधले. फक्त एक एक फक्त माझ्याकडे कॅम स्कॅनर एक मोबाईल ऍप आहे फक्त, तेवढं एक की जे मला माझे डॉक्युमेंट जुने त्याच्यामध्ये सेव्ह आहेत सगळ्यात महत्वाचं. आणि फक्त एक हे झूम ऍप फक्त एवढं युज करतो, दोनच. बाकी दहा बारा मी जे चायना ऍप युज करत होतो ते सगळे मी डिलीट केलेले आहेत.
फीज आपल्या कोर्सची एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी आपल्या एक वर्षाच्या कोर्सची फीज आहे सर. आणि खूप व्हॅल्यू तुम्हाला त्याच्यामध्ये मिळते. अगदी एकोणीस हजाराचे तुम्ही एकोणीस लाख वसूल केले एवढ्यापर्यंत तुम्हाला समाधान होणार याची गॅरंटी आपल्या कोर्समध्ये. एवढं जबरदस्त नॉलेज तुम्हाला त्याच्यामध्ये मिळतं. ऑनलाईन कोर्स आपला बावन्न आठवड्याचा आणि हे सगळं आपल्या एकाच कोर्स पॅकेजमध्ये मास्टर कोर्स आणि टोटल सगळं पूर्ण एक वर्षाचं माझं बावन्न ले बावन्न लेक्चर प्लस दोन महिन्याचे ऑनलाईन ट्रेनिंग असं टोटल सगळं आपलं एक वर्षाचं पॅकेज एकोणीस हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी तेवीस सहाशे मध्ये ते मिळतं ऑफरमध्ये. तशी आपली पस्तीस हजार चारशे फीज आहे. गणेश निमसे सर कॉल नाही उचलत. गणेश निमसे सर एखाद्या वेळेस बिझी असतील तर थोडंसं ट्राय करा किंवा मी त्यांना सांगतो सर काही प्रॉब्लेम असेल तुमचा तर मी गणेश निमसे सरांशी कॉन्टॅक्ट करून सांगतो, एकदा बोलतो काही प्रॉब्लेम आहे मला लक्षात येईल. सर ग्रामीण भागातील लोकांना डिस्काउंट द्या. सर ऑलरेडी डिस्काउंट आहे आणि ही जी व्हॅल्यू आहे म्हणजे खूप कमी आहे तशी बघायला गेलं तर, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सगळे बेनिफिट मिळून जातील, त्याच्यामुळे त्याची काळजी करू नका. तुमची जी व्हॅल्यू आहे त्याचे रिटर्न्स तुम्हाला शंभर टक्के मिळतील त्याची गॅरंटी आहे. कारण प्रत्येक प्रोडक्टला कॉस्टिंग असतं, मार्केटिंग कॉस्टिंग, पंच्याण्णव एम्प्लॉई कंपनीमध्ये काम करतात त्यांचं कॉस्टिंग, बाकीच्या गोष्टी सगळ्या डेव्हलपमेंटचं कॉस्टिंग, रिसर्च टीमचं कॉस्टिंग, एक दहा बारा टक्के मार्जिनवरती सर काम चालतं. त्याच्यामुळे जेवढं शक्य होतं तेवढं आपण करतो. निफ्टी बद्दल, निफ्टी बीज बद्दल सांगा सर. निफ्टी बीज बद्दल आपण ऑलरेडी एक व्हिडिओ आपण एक ऑलरेडी निफ्टी बीज बद्दल आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे. निफ्टी बीज एक्सचेंज ट्रेडेड फंड काय असतात त्याच्याबद्दल आपण ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर एक्सचेंज ट्रेडेड फंड बद्दलचा मी जो व्हिडिओ बनवलेला आहे तो व्हिडिओ तुम्ही एकदा पहा, म्हणजे तुमच्या तो लक्षात येईल. चला अजून काही question? How profit is taxed. Profit profit वरती तुम्हाला सर लॉंग टर्म मध्ये आपल्याला जर एक वर्षाच्या नंतर विकलं आपण प्रोडक्ट, आपले शेअर्स एक वर्षाच्या नंतर जर आपण शेअर्स विकले तर आपल्याला फक्त दहा टक्के लॉंग टर्म कॅपिटल गेन लागतो आणि एक वर्षाच्या आतमध्ये विकले तर पंधरा टक्के आपल्याला ट्रेडिंग वरती टॅक्स लागतो, पंधरा टक्के. चला अकराशे शेहेचाळीस लोक लाईव्ह आहेत, सातशे चौदा लोकांनी लाईक केलेले आहे. एक हजार लाईक पाहिजे मला, एक हजार. पटकन आपल्याला मेन टॉपिकला सुरुवात करायची आहे. जे लोक लाईक करायचे विसरले त्यांनी लगेच व्हिडिओ लाईक करा आणि जे मित्रमंडळी आपले लाईव्ह पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती आलेले असतील त्यांना विनंती आहे, आपला भारती शेअर मार्केट मराठी हा युट्यूब चॅनल आपला लगेच सबस्क्राईब करा. आपण दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार आपण मराठीमध्ये फ्री ट्रेनिंग घेत असतो आपल्या ह्या चॅनलवरती. आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. हा आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा, चॅटबॉक्स क्लोज करा आणि तिथे सबस्क्राईब बटन असतं, सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा आणि बाजूला बेल बेल आयकॉन वरती प्रेस करा. नवीन लोकांनी, जे लोक नवीन आहेत त्या लोकांना सांगतोय. सातशे शहात्तर लाईक आले, चला पटापट एक हजार लाईक दोन मिनिटात झाले पाहिजे. ज्या लोकांनी अजून लाईक केलं नाहीये त्यांनी पटकन लाईक करा, चॅटबॉक्स क्लोज करून लाईक बटन क्लिक करा. एक हजार लाईक झाले की आपल्याला पुढचा टॉपिक लगेच स्टार्ट करायचा आहे.
डीमॅट अकाउंटसाठी वयाचे काहीही बंद, वयाची अट नाही, शिक्षणाची अट नाही आणि इन्व्हेस्टमेंट किती सुरुवात केली पाहिजे ह्याची पण अट नाही. व्यवस्थित आपल्या ह्याच्याप्रमाणे थोडं थोडं करून आपण स्टार्ट करू शकतो. डोजीचे ऑप्शन, डोजीचे टाइप्स, कॅन्डलचे टाइप्स मी सर तुम्हाला एक्सप्लेन करेल. कॅन्डलच्या टाइप्स बद्दल आपण वेगळे वेगळे हे करू, वेगवेगळे व्हिडिओ बनवू आपण त्याच्याबद्दल. जॉब बरोबर सुद्धा आपण ट्रेडिंग करू शकतो. आपण जॉब करता करता, आपला बिझनेस करता करता, आपलं जे काम आताचं चालू आहे ते पाहून ट्रेडिंग आरामशीर करू शकतो. किंवा फक्त पंधरा मिनिटाची स्ट्रॅटर्जी आपल्याकडे एक सुरुवातीला फक्त पंधराच मिनिटं काम करायचं, सव्वा नऊ ते साडे नऊ, तरी सुद्धा आपल्याला मित्रांनो आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला काम करता येतं. सर मार्केटमध्ये मंदी येणार आहे का? मित्रांनो मंदीची वाट पाहू नका, मार्केटमध्ये मंदीची वाट पाहू नका. मंदी ऑलरेडी येऊन गेलेली आहे, परत मंदी येणार नाही. मार्केट थोडंसं साईडवेज होईल आता, पण मार्केट परत खाली येणार नाहीये, लक्षात घ्या. बरेच लोक खालच्या गाडीमधले मंदीमधले लोक असतात, ते कायम मंदीतच असतात. खाली पडलं निफ्टी नऊ हजार आली की म्हणतात आठ हजार आल्यावर खरेदी करू, निफ्टी आठ हजार आली की म्हणतात सात हजार आल्यावरती खरेदी करू, निफ्टी सात हजार आली की म्हणतात सहा हजार आल्यावरती खरेदी करू. काय काय लोक तर म्हणतात चार हजार आल्यावर खरेदी करू. अहो हे निफ्टी आहे, ते काय हे मार्केट आहे, तो काय कचरा नाहीये की आपण म्हणेल आणि मार्केट कधी कुठल्याही रेटला मिळेल. मार्केट खूप स्ट्रॉंगली पॉझिटिव्ह आहे आणि मार्केटमध्ये आता थोडंसं साईडवेज राहील, पण आत्ताच्या लेवलला सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला काय हरकत नाही. आणि नशिबाने जर आलंच पुढे तरी बाईंग करा, पण आत्ताचे चान्सेस खूप कमी आहेत, कारण ऑलरेडी कोरोनाचे सगळे केसेस कमी व्हायला, म्हणजे कोरोनाच्या रिकव्हरीचे रेट वाढलेला आहे आणि ऍक्च्युअल मध्ये कोरोना आहे का नाही हीच शंका आहे. कारण बरेच डॉक्टर, डॉक्टर पाटील सारखा मी आज व्हिडिओ लोकांशी शेअर केला की हे एक म्हणजे एक प्रकारचं हे षडयंत्र पण वाटतं आहे का नाही हे पण मित्रांनो शंका. जे लोक घाबरतात त्यांनाच कोरोना होतोय, जे लोक घाबरत नाहीयेत, एक डॉक्टर पाटील म्हणून आहेत ते वडगावचे, ते एक कपल आहे मित्रांनो, ते पन्नास पेशंटच्या मध्ये दररोज दोन महिने झालं ते त्यांचे लहान मुलं आणि ते त्यांना सर्व्हिस देत आहेत, पीपीई किट न घालतात, ते हे करतायत, तरी पण त्या लोकांना कोरोना झाला नाही. आणि बाकीच्यांना एकाच्या नवऱ्याला होतोय, बायकोला होत नाही, काय म्हणजे काय चाललेलं आहे सगळे गडबड आहे. टीव्ही बघायचं बंद करा, कोरोना ऑटोमॅटिक गायब होईल. <laughs> टीव्ही आणि न्यूज बघायचं बंद केलं, कोरोना ऑटोमॅटिक गायब होईल. कोरोना डोक्यात आहे आपल्या ऍक्च्युअल मध्ये आहे का नाही, मी तर पहिल्यापासून मानतच नाही त्या गोष्टीला, पण गव्हर्नमेंटने सांगितलेले रूल्स फक्त फॉलो करा. आपलं सोशल डिस्टन्सिंग जे काय गव्हर्नमेंट सांगते ते आपल्याला फॉलो करणं गरजेचं आहे. एक आपल्याला जबाबदार नागरिक या नात्याने सगळ्या गोष्टी पण घाबरायचं नाही मित्रांनो. सर मला भेटण्यासाठी अठ्ठ्याऐंशी बावीस सत्तर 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 एक्झिक्युटिव्ह असिस्टंट आहेत अमोल वागत सर, त्यांना कॉल करा, ते तुम्हाला माझी अपॉइंटमेंट घेऊन देतील. मला जर भेटायचं असेल कधी काय म्हणजे तर अठ्ठ्याऐंशी बावीस सत्तर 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 या नंबरवरती कॉल करा. जसं तुमचं काम असेल त्या पद्धतीने ते माझ्याशी तुम्हाला कनेक्ट करून देतील.
चला पटकन नऊशे ऐंशी झालेत, नऊशे ऐंशी लाईक झालेत, वीस लोक राहिलेत लाईक करायचं पटकन. नऊशे एकोणनव्वद, चला अकरा लाईक राहिलेत फक्त, अकरा लाईक्स. नऊशे शहाण्णव, चला ग्रेट ग्रेट, एक हजार लाईक झाले की मी हे बंद करून, चला great, one one thousand like done. Main टॉपिकला सुरुवात करू. चला आपला आजचा टॉपिक आहे GapUp आणि GapDown म्हणजे काय. प्रश्न नंतर विचारा. आता GapUp GapDown बद्दल आपण डिस्कशन करू. मार्केटचे रेट खालीवर का जातात त्याच्याबद्दल आपण पाच मिनिटं डिस्कशन करू आणि त्याच्यानंतर परत मी क्वेश्चन घेतो तुमचे, क्वेश्चन आन्सर सेशन मी परत तुमचे घेतो, त्याच्यानंतर आपण डिस्कशन करू. चला गप्पा मारायला लोकांना खूप बरं वाटतंय आणि गप्पा खूप लोक मारतायत डिस्कशन मध्ये. शिकण्यापेक्षा आज गप्पाच खूप झाल्या आपल्या आणि गप्पा मारायला पण बरं वाटतं मित्रांनो, थोडंसं मन मोकळं होऊन जातं आणि बरं वाटतं जरा, म्हणजे कधी कधी शिकण्यासोबत गप्पाही झाल्या तर आपल्यालाही बरं वाटतं. एकमेकांशी आपलं बॉन्डिंग खूप चांगलं झालेलं आहे, आपली एकमेकांशी फ्रेंडशिप खूप चांगली झालेली आहे. चला ग्रेट. चला सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. सगळ्यांनी चॅटबॉक्समध्ये सगळ्यांनी रिप्लाय दिले, सगळ्यांनी लाईक केलं आणि ज्या लोकांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी लगेच चॅटबॉक्स क्लोज करून सबस्क्राईब करून घ्या, कारण नंतर विसरून झाला आपण. चला आता मार्केट GapUp आणि GapDown का होतं लक्षात घ्या. मला तुम्ही आन्सर सांगा बरं, GapUp आणि GapDown का होतं? चला किती लोकांना माहिती आहे ही मला जरा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मार्केट GapUp आणि GapDown का ओपन होतं ते मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा जरा, बघू आपण किती लोकांना काय कसं नॉलेज आहे तुमचं. मार्केट GapUp आणि GapDown का ओपन होतं ते मला थोडंसं चॅटबॉक्समध्ये तुम्ही कमेंट करून सांगा. मार्केट GapUp किंवा GapUp डाऊन का होतं मला जरा तुमचं नॉलेज सांगा, मला लक्षात येईल. न्यूजमुळे GapUp GapDown होतं, न्यूजमुळे डिमांड आणि सप्लाय, बस येस. सुधीर सरांनी एकदम बरोबर सांगितलं. सुधीर सरांनी बरोबर शब्द, सुधीर सर कॉंग्रॅच्युलेशन, एकदम बेस्ट बेस्ट पार्ट सांगितला तुम्ही. सुधीर सरांनी एकदम बेस्ट टॉपिक सांगितला. मार्केट खालीवर, market GapUp GapDown किंवा खालीवर का होतं मित्रांनो, तर डिमांड अँड सप्लायमुळे. डिमांड आणि सप्लाय हे मार्केट खालीवर जाण्याचं कारण आहे सगळ्यात महत्वाचं, आणि डिमांड हे सप्लाय, डिमांड आणि सप्लाय हे market gap up gap gap down होण्याचं कारण आहे. कारण बघा GapUp GapDown म्हणजे काय, समजा आज मेथीची भाजी आहे, आपण आपल्या शेतकऱ्याचं उदाहरण घेऊ किंवा एक साधं मार्केटचं उदाहरण घेऊ. समजा आज मेथीची गड्डी, एखादी मेथीची भाजीची गड्डी आहे आपली, आणि मेथीच्या गड्डीची किंमत आज समजा दहा रुपये मार्केटमध्ये.
आज किंमत दहा रुपये. आता उद्या सकाळी समजा असं झालं, उद्या बारा वाजता, अकरा वाजता, दहा वाजता मार्केट ओपन झालं, समजा मार्केट यार्ड ओपन झालं, मार्केटमध्ये काय झालं, उद्या जास्त शेतकरी मेथी घेऊन आले, उद्या जास्त शेतकरी मेथी घेऊन आले मग आणि खरेदी करणारे तेवढेच लोक आहेत किंवा व्यापारी लोक कमी आहेत खरेदी करणारे, तर काय होणार, सप्लाय जास्त आहे. ह्याचा अर्थ काय, सप्लाय जास्त आहे, देणारे विकणारे जास्त आहेत आणि घेणारे कमी आहेत, डिमांड कमी आहे. मग काय होणार, मेथीच्या गड्डीचा रेट सकाळी दुसऱ्या दिवशी ओपन होताना मार्केट सात रुपये आठ रुपये डायरेक्ट मेथी ओपन होणार. आणि जस जसं सप्लाय आणखीन वाढला तर ते सात आठचं पार पाच वर पण येईल दुसऱ्या दिवशी, अगदी एक दोन रुपयावर पण येऊ शकतो. ते आता मार्केटचं हे किती प्रमाणामध्ये सप्लाय. आणि हेच जर दुसऱ्या दिवशी आज समजा मार्केट मेथीची गड्डी दहा रुपयाला क्लोज झाली, तर उद्या समजा मेथीची मार्केटमध्ये मेथी कमी शेतकरी आले मेथी घेऊन आणि घेणारे लोक जास्त आहेत, म्हणजे काय सप्लाय कमी आहे, सेलर कमी आहेत आणि बायर जास्त आहेत, घेणारे कमी आहेत. मग अशा वेळेस काय डिमांड जास्त आहे, अशा वेळेस काय म्हणायचं, डिमांड जास्त आहे आणि मागणी जास्त आहे, त्याच्यामुळे market direct GapUp open होतं. डायरेक्ट मेथीची गड्डी ओपन होताना डायरेक्ट बारा रुपये पंधरा रुपयापासून डायरेक्ट मेथीची गड्डी ओपन होते सुरुवात डायरेक्ट ट्रेडिंगला. तर हे असं असतं, जसं सेम आपलं जनरल मार्केटमध्ये जसं असतं ना रेग्युलर मार्केटमध्ये, तसंच ह्याच्यामध्ये पण आहे. डिमांड आणि सप्लाय, मागणी आणि पुरवठा हे प्रत्येक अर्थशास्त्राचं हे मेन गणित आहे, प्रत्येक गोष्टीचा बेस आहे, लक्षात घ्या. डिमांड आणि सप्लाय हा प्रत्येक गोष्टीचा बेस आहे, त्याच्यामुळे ह्या बेस प्रमाणे ओव्हरऑल मार्केट सगळं हे होत असतं आणि ह्या बेस प्रमाणे सगळ्या गोष्टी होत असतात. त्याच्यामुळे डिमांड आणि सप्लायमुळे मार्केट आपल्याला खालीवर जातं. आणि हे मागणी पुरवठ्याचं तत्व सगळ्यांनी लक्षात घ्या, मागणी पुरवठ्याच्या तत्वामुळे मार्केट खालीवर करतं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा. करोना एक जणांनी टाकलंय, करोनामुळे GapUp GapDown होतं, करोनामुळे GapUp GapDown होत नाही, डिमांड सप्लाय हे त्याचं मेन कारण आहे. डिमांड सप्लायमुळे मार्केट GapUp आणि GapDown होतं. एनएसई मध्ये बाय केले आणि बीएसई मध्ये सेल केले करता येईल का? येस, तुम्ही एनएसई मध्ये जरी बाय केलं आणि बीएसई मध्ये जरी सेल केलं तरी चालतं. एनएसई मध्ये बाय करून बीएसई मध्ये जरी आपण सेल केलं तरी हरकत नाही, तरीही चालतं मित्रांनो. प्राइस ओपनिंग he higher than last trading day. Yes, कालच्या close GapUp GapDown म्हणजे काय, कालचं जे क्लोजिंग प्राइस असते त्याच्यापेक्षा वर ओपन झालं तर त्याला म्हणायचं GapUp. कालच्या क्लोजिंग प्राइस पेक्षा जर वर ओपन झालं त्याला म्हणायचं GapUp, आणि कालच्या क्लोजिंग प्राइस पेक्षा खाली ओपन झालं तर त्याला म्हणायचं GapDown. तर हे डिमांड आणि सप्लाय हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे मार्केट खाली आणि वरती जायचं. एफडी इन्व्हेस्टमेंट करू शकतो का? गणेश शिंदे सर, युट्यूब वरती खूप काही गोष्टी फ्रीमध्ये. येस, युट्यूब हे खूप चांगलं लर्निंग माध्यम आहे. युट्यूब मध्ये खूप चांगल्या गोष्टी आपल्याला फ्रीमध्ये शिकायला मिळतात.
अप्पर सर्किट आणि लोअर सर्किटमध्ये शेअर्स बाय सेल होत नाही, तुमच्या पोझिशन स्क्वेअर ऑफ होतात आणि जो फिक्स रेट असतो ना त्या रेटला बाय सेल होतात. म्हणजे अप्पर लोअर सर्किटमध्ये तुमचे बाय सेल होतात, पण जो फिक्स रेट असतो ना त्या रेटला तुमचे शेअर्स बाय सेल तुमचे ट्रेड परत असतात. बघा त्याच्यामध्ये अप्पर आणि लोअर सर्किटमध्ये पण बाय सेल होतात, पण त्या सर्किटच्या रेटलाच तुमचे बाय सेल होतात. जो अप्पर लोअर सर्किटचा जो सर्किटचा रेट असतो ना तर त्या सर्किटच्या रेटलाच तुमचे शेअर्स बाय सेल होतात, बाकी दुसऱ्या रेटला तुमचे शेअर्स बाय सेल होत नाही. त्याच्यामध्ये ऍव्हरेज प्राइसच्या खाली तुम्ही स्टॉप लॉस लावला तरी चालेल. ऍव्हरेज प्राइसच्या खाली बाय केलेला असेल तर स्टॉप लॉस लावत जा, किंवा शॉर्ट सेल केला असेल तर ऍव्हरेज प्राइसच्या वरती स्टॉप लॉस लावला तरी चालेल. पुट म्हणजे काय? कॉल पुट साठी थोडंसं तुमचं नॉलेज परफेक्ट पाहिजे. ऑप्शन मार्केटमध्ये जर तुम्हाला शेअर मार्केट व्यवस्थित शिकून घेऊन मग काम करा. ऑप्शन मार्केटमध्ये आपला Master in Trading and Investment नावाचा आपला शेअर मार्केटचा कोर्स आहे, एक वर्षाचा तो कोर्स अटेंड करा मित्रांनो, खूप जबरदस्त कोर्स आहे. आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये आपण त्याचा लिंक दिलेली आहे की इथून पुढचे पंचवीस वर्ष शेअर मार्केटमध्ये व्यवसाय कराय. ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंटसाठी तर लाईफ टाईम साठी शेअर मार्केट चांगले आहे, पण व्यवसायासाठी तुम्हाला शेअर मार्केटचे प्रशिक्षण असेल, ब्रोकिंग असेल, म्युच्युअल फंड असेल तर हे खूप चांगलं व्यवसायासाठी गणित आहे आत्ताचं पुढचं. तर शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन आपल्या भारतीय शेअर मार्केटची तुमच्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये काम चालू करा. एक लाख ते पाच लाख दर महिन्याला तुमचा सेपरेट इन्कम चालू होईल आपल्या फ्रँचायझीमधून. आणि आपलं इन फ्रँचायझीसाठी फक्त फीज आहे आणि ते पण डिपॉझिट आहे साठ हजार रुपये आणि ते पण रिफंडेबल आहे. एक महिन्यामध्ये ते डिपॉझिट पण तुम्हाला परत मिळतं. आणि एका पिनकोडला आपण एकच फ्रँचायझी देणार आहे. पटापट फ्रँचायझी चाललेल्या आहेत आपल्या, त्याच्यामुळे पटकन तुमच्या पिनकोडची फ्रँचायझी बुक करून टाका. फ्रँचायझीसाठी लोन फॅसिलिटी सुद्धा अवेलेबल आहेत. तर फ्रँचायझी घेण्यासाठी अठ्ठ्याऐंशी बावीस सत्तर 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 नंबर आहे. ज्यांना आपल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपली भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घ्यायची आहे, अठ्ठ्याऐंशी बावीस सत्तर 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 नंबर आहे. आणि तुम्हाला काय टेन्शन नाही, तुम्ही जरी नवीन असाल, फ्रेशर असाल, तुम्हाला शेअर मार्केटचं जास्त नॉलेज असायची गरज नाहीये, कारण शिकवायचं सगळं काम आमच्याकडनं होणार आहे. भारतीय शेअर मार्केटकडनं सगळं शिकवायचं काम होणार आहे. सर्व्हिसेस, क्लायंटला सगळा सपोर्ट भारतीय शेअर मार्केटकडनं मिळणार आहे. तुम्हाला फक्त सेल्सचं आणि मार्केटिंगचं काम राहणार आहे आणि ते कसं ट्रेनिंग वगैरे आणणार असणार आहे ते सगळं तुम्हाला त्याच्याविषयी सांगितलं जाईल. त्याच्यामुळे फ्रँचायझी घेऊन पटकनात पटकन तुमच्या पिनकोडला बुक करा, कारण एका पिनकोडला आपण एकच फ्रँचायझी देणार आहे आणि जो अगोदर येणार त्याला अगोदर फ्रँचायझी मिळेल, नंतर दुसऱ्या व्यक्तीला मग त्या पिनकोडला फ्रँचायझी मिळणार नाही. सरकारी कर्मचाऱ्यांना ट्रेडिंग, येस सर, सरकारी कर्मचाऱ्यांना ट्रेडिंग करता येतं. एकदा टार्गेट स्टॉप लॉस लावलं, आपलं काम बघायचं, कंटिन्यू स्क्रीनच्या समोर बसायची गरज नाहीये. सरकारी कर्मचाऱ्यांना इन्व्हेस्टमेंट, डीमॅट अकाउंट सगळं अलाउड आहे, फक्त ते फुल डे आपलं काम धंदा सोडून ट्रेडिंग करायचं मग ते अलाउड कोणालाच नाहीये, प्रायव्हेट एम्प्लॉईला पण नाहीये आणि ते ते लिगली इथिकली बरोबर पण नाहीये, लक्षात घ्या. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यामुळे आपल्याला आपलं टार्गेट स्टॉप लॉस लावून आपलं काम पाहून व्यवस्थित जे चाललंय ते चालू ठेवून तुम्ही ट्रेडिंग करू शकता, त्याच्यामध्ये काही अडचण नाहीये. वॉरन बफेट सरांबद्दल आपण एक केस स्टडी घेऊ सर, प्रतीक सर, प्रतीक चौधरी सरांची वॉरन बफेट सरांबद्दल आपण एक केस स्टडी घेऊ आपण आणि त्याच्याबद्दलही बोलू.
आजचा मेन टॉपिक आपला चर्चा करण्याचाच होता. आजचा जो टॉपिक होता तो क्वेश्चन आन्सर सेशन घेण्यावरती जास्त होता. मला फक्त तुम्हाला पाच मिनिटांमध्ये gap down, gap down, GapUp काय असतं, डिमांड सप्लायची थेरी मला तुम्हाला आजच्या सेशनमध्ये शिकवायची होती आणि ती शिकून झालेली आहे पाच मिनिटांमध्ये. आणि त्याच्यामुळे आजचा माझा जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सर सेशनचाच माझा आजचा मूड होता, त्याच्यामुळे आज आपण त्याच गोष्टी जास्तीत जास्त घेतल्या. चला आपण शेवटचे दोन तीन क्वेश्चन घेऊ आणि त्याच्यानंतर आत्ताचा व्हिडिओ आपला स्टॉप करू. आपले दोन तीन टॉपिक घेऊ, आपले लास्टचे क्वेश्चन घेऊ आणि त्याच्यानंतर आजचा व्हिडिओ आपण स्टॉप करू. आज मला पाच मिनिटातच बोलायचं होतं, डिमांड सप्लायचीच फक्त थेरी तुम्हाला समजून सांगायची होती, बाकी आपले क्वेश्चन आन्सर सेशनच मला घ्यायचा होता. GapUp आणि GapDown कधी होतं? GapUp आणि GapDown कधी होऊ शकतं? डिमांड सप्लाय जसा वाढेल, जसं मार्केटमध्ये न्यूज येईल, काही चेंजेस येतील, फॉरेन मार्केटमध्ये काही बदल होतील, GapDown GapUp कधीही होऊ शकतं. त्याचा काही असा फिक्स टाइम नाहीये किंवा फिक्स नियम नाहीये. चला शेवटचे दोन क्वेश्चन घेऊ आपण, परत सोमवारी भेटू आपण लाईव्ह सेशन मध्ये रात्री आठ ते साडेआठ. सगळ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि सोमवार ते गुरुवार रात्री सात पंचावन्नचा गजर लावून ठेवत जा. बरोबर आठ वाजता लाईव्ह सेशनला येत चला. सर उद्या पण हेच घ्या, उद्या पण हेच नाही, रोज रोज गप्पा नको, रोज रोज हे नको. आपण काही दिवस शिकायचं, काही एखादा सेशन आपण फुल आपण एखादा सेशन क्वेश्चन आन्सर सेशन आज असा एक जस आज जसा सेशन घेतला आपण पाच मिनिटं लर्निंग आणि जास्तीत जास्त क्वेश्चन आन्सर सेशन घेतले, तसं आपण आठवड्यातून एक दिवस करत जाऊ, म्हणजे आपलं व्यवस्थित सगळ्या गोष्टी होतील. चला आजचं सेशन कसं झालं मला कमेंट करा सगळ्यांनी. आजचं सेशन कसं झालं सगळ्यांनी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्हाला आजचं सेशन कसं वाटलं ते मला चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाची कमेंट पाहिजे. आजचं आपलं सेशन कसं वाटलं मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा सगळेजण.